पहा, आज माझे इयत्ता पहिलीतील विद्यार्थी संख्येचा खेळ खेळणार आहेत. पहा, इथं एक मुलींचा गट आहे, एक मुलांचा गट आहे. आमच्या या छोट्याशा खेळाचं नाव आहे संख्या ऐका व दाखवा. जो गट जास्तीत जास्त संख्या ओळखल तो गट जिंकणार आहे आणि ज्या गटांनी कमी संख्या ओळखलेल्या आहेत तो गट हारणार आहे. खेळायचा खेळ मग? तयार आहेत खेळ खेळायला? चला तर आपण सुरुवात करूयात खेळ खेळायला. चला, पहिला अंक सांगितला की पहिल्या गटाने सांगायचा, दुसरा अंक सांगितला की दुसऱ्या गटाने सांगायचा. मला पहिल्या गटाने अंक दाखवायचा आहे 13. हा स्वरा, दाखव 13. शाबाश. आणि ज्यांचा हात पुरला नाही त्याने आपल्या वाचायच्या छडीने सुद्धा अंक दाखवू शकतात तुम्ही. खाली ठेवा तिथं. पुढचा अंक आहे आता 14. सुजन, 14 दाखवायचे आहेत. पहा आपापल्या गटा. हा शाबाश. जर तुम्ही चुकीचा अंक संख्या दाखवली तर तुमचा गट हरणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी अचूक संख्या ओळखायची आहे. मला त्यानंतर दाखवा 7. पटकन दाखवायचे आहेत. हात पुरत नसेल तर आपल्या वाचनाच्या ह्याने दाखवायचं आहे. 7 बरोबर आहे. त्यानंतर 16. शाबाश. त्यानंतर 8. Very good. त्यानंतर दाखवायचे आहेत 17. हा बरोबर आहे. अंक दाखवताना थोडं बाजूला उभं राहायचं म्हणजे मला अंक ओळखता येईल. वैष्णवी 19. शाबाश. 11. शाबाश. 20. शाबाश. चुकला होता, मार्क गेला असता तुमचा, आहे की नाही? पटकन तिने चेंज केला. तुला सांगूयात 18. शाबाश. 9.
बरोबर. आदित्य 4. 4 4 सांगितलेत मी, बघायचं, गडबड करायची नाही. शाबाश. सगळ्यांनी छान खेळ खेळलेला आहे आणि सगळ्यांनी सांगितलेला अंक ऐकला आणि तो बरोबर सुद्धा दाखवलेला आहे. सगळ्यांनी स्वतःला छान शाबासकी घ्यायची आहे.